आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. आजचा व्हिडिओ मी महाराष्ट्रामधील स्वातंत्र्यपूर्व काळात व स्वातंत्र्याच्या नंतर जे प्रादेशिक पक्ष निर्माण झाले होते त्या प्रादेशिक पक्षांच्या संदर्भामध्ये मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत आहे. तरी आपण सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास आपण आपल्या मित्रमंडळीला हा व्हिडिओ शेअर करा. महाराष्ट्रामध्ये जे प्रादेशिक पक्ष आहेत त्या छोट्या मोठ्या पक्षांच्या संदर्भात मी आपल्याला माहिती देत आहे. त्यापैकी एक पक्ष म्हणजे शेतकरी कामगार पक्ष. या शेतकरी कामगार पक्षाच्या संदर्भात मी आपणास या ठिकाणी थोडक्यात माहिती देत आहे. शेतकरी कामगार पक्ष या पक्षाची स्थापना तीन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आळंदी, पुण्याच्या शेजारी असणाऱ्या आळंदी या ठिकाणी या पक्षाची स्थापना झालेली आहे. आणि या शेतकरी पांग कामगार पक्षाचे जे नेते आहेत ते माननीय नेते खरं म्हणजे ते काँग्रेसचे सगळे नेते होते. काँग्रेसच्या पक्षा काँग्रेस पक्षाबरोबर ते काम करणारे नेते होते. परंतु त्यांचं अशा लक्षात आलं की काँग्रेस पक्ष म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग होताच मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या नेत्यांचा, परंतु शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, कष्टकऱ्यांच्या संदर्भामध्ये आणि वंचित समाजाच्या संदर्भामध्ये, अल्पसंख्याकांच्या सं संदर्भामध्ये आणि मागासवर्गीयांच्या संदर्भामध्ये काँग्रेसचं दुर्लक्ष होतं आहे. आणि म्हणून विशेषतः शेतकऱ्यांसाठी आणि कामगारांसाठी आणि वंचितांसाठी आपल्याला नवीन पक्ष स्थापन करायला पाहिजे अशा पद्धतीने त्या काँग्रेसमधील काही नेत्यांच्या मनामध्ये विचार आले. आणि त्यांची त्यांची नावं अशी आहेत की भाई माधवराव बागल, शांताराम मोरे आणि शंकरराव मोरे, केशवराव जेधे, तुळशीदास जाधव, दाजी देसाई अशा पद्धतीचे जे नेतेमंडळ होते त्यांनी एकत्रित येऊन विशेषतः शंकरराव मोरे हे फ फार मोठे विद्वान नेते होते. त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेऊन आणि त्यांच्याबरोबर केशवराव जेधे, भाई माधवराव बागल, तुळशीदास जाधव अशा मंडळींनी दत्ता देशमुख या मंडळींनी एकत्र येऊन या शेतकरी कामगार पक्षाची स्थापना तीन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आळंदी मुक्कामी केलेली आहे. आणि मग पक्षाचे जे महाराष्ट्रामध्ये त्या पक्षाने संपूर्ण कोल्हापूर असेल आणि पंढरपूर भाग असेल, अहमदनगर आणि महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये या पक्षाने आपलं चांगलं वर्चस्व निर्माण केलं आहे. तेव्हा आणि हा पक्ष महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे वाढत गेला. त्याच्यामध्ये मग कृष्णराव धुळप असतील, दाजी देसाई असतील, दत्ता देशमुख असतील, यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचे काम करून त्यांचे महाराष्ट्रामध्ये आमदार देखील निवडून येत होते. आणि अनेक कोल्हापूर महापालिका, कोल्हापूर नगर परिषद किंवा पेण, अलिबाग, रायगडचा रायगड जिल्हा, सांगली, कोल्हापूर, सांगली आणि पंढरपूर या ठिकाणी या शेतकरी कामगार पक्षाने चांगलं प्रस्थ निर्माण केलं होतं. आणि आजच्या आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की या प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व संपात संपत चाललेलं आहे काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली असतानाच या शेतकरी शेतकरी कामगार पक्षाचे सांगोला विधान सांग गेलेल्या विधान झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगोला विधानसभा क्षेत्रामधून गणपतराव देशमुख हे जर प्रामुख्याने नाव आपण घेतलं पाहिजे, जे अकरा वेळा निवडून आले सांगोल्यामधून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने, ते गणपतराव देशमुख यांचे नातू त्या ठिकाणी या विधानसभेत निवडून आले बाबासाहेब बाबासाहेब देशमुख. तेव्हा बाबासाहेब देशमुखच्या रूपाने या शेतकरी कामगार पक्षाचे विधानसभेमध्ये एक प्रतिनिधी असल्यामुळे त्यांचं पस त्या या शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व टिकून आहे असं आपल्याला म्हणायला वाटते. तेव्हा या शेतकरी कामगार पक्षाच्या विशेष म्हणजे स्वतः शरद पवार साहेबांच्या आई, शरद पवार साहेबांचे भाऊ हे शेतकरी कामगार पक्षाचे त्यावेळेला कार्यकर्ते होते, नेते होते. आणि शरद पवारांच्या आई या बारामतीमधून शेतकरी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने त्या त्यावेळच्या असणाऱ्या ते जे अमराव ते बारामतीमध्ये जे त्यावेळेला कॉर्पोरेशन होतं तिथे शरद पवार साहेबांच्या आई या शेतकरी कामगार पक्षाच्या नगरसेवका म्हणून निवडून आल्या होत्या. त्यावेळेला त्या पवार कुटुंब, सर्व पवार कुटुंब हे शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते होते. परंतु एकटे शरद पवार हे काँग्रेस समर्थक होते व ते त्यांच्या बालपणापासून काँग्रेसचे काम करायचे अशी परंपरा देखील या शरद पवार कुटुंबाची आहे. तेव्हा मी मागे एकदा आपणाला सांगितलं होतं की शरद पवारचे सख्खे मेहुणे एन डी पाटील साहेब हे शेवटपर्यंत शेतकरी काम शेतकरी कामगार पक्षाचे नेते राहिलेले आहेत. आणि ते एन डी पाटील साहेब म्हणजे त्यांनी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आणि बेळगाव बेळगाव जो सीमा प्रश्न आहे त्या सीमा प्रश्नाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र बेळगाव आणि जे बेळगाव आहे आणि जो सीमा प्रश्न आज शेकडो म्हणजे आज इतक्या वर्ष तो गाजता आहे आणि त्या सीमा प्रश्नाच्या संदर्भामध्ये लढा पुकारणारे एन डी पाटील हे आपल्याला आठवतात. तेव्हा अनेक प्रकारचे सत्याग्रह त्या एन डी पाटलांनी केलेले आहेत. दुसरे इथे शेतकरी कामगार दिबा पाटील जे आज मुंबई नवी मुंबईमध्ये जी भरभराट दिसते स्थानिक भूमिपुत्रांची, त्या स्थानिक भूमिपुत्रांना त्यांचे हक्क मिळवून देण्यामध्ये आणि मोठा लढा उभारला दिबा पाटील आणि त्या दिबा पाटलामुळे आज नवी मुंबईचा विकास झालेला आहे आणि भूमिपुत्रांना आज त्या नवी मुंबईमधील भूमिपुत्रांना आज चांगले दिवस आलेले आहेत. त्याच्यामागे फक्त आहेत दिबा पाटील, का त्यांनी या सिडकोच्या संदर्भामध्ये मोठं आंदोलन करून तिथल्या भूमिपुत्रांना त्यांनी अधिकार मिळवून दिले आणि त्याच्यामुळे आज त्या बि दिबा पाटलामुळेच आज त्या पनवेल किंवा नवी मुंबई किंवा रायगडपर्यंत जे भूमिपुत्र आहेत त्यांचा जो विकास झालेला आहे त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा वाटा फार मोठा आहे. त्याच्यानंतर दिबा पाटील हे शिवसेनेमध्ये गेले, तो इतिहास वेगळा आहे, परंतु प्राथमिक पहिले सदस्य म्हणजे ते दिबा पाटील साहेब हे शेतकरी कामगार पक्षाचेच नेते होते. तेव्हा मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये जे प्रादेशिक पक्ष होते स्वातंत्र्याच्या अगोदर स्थापन झालेले, जसं त्याच्यामध्ये फॉरवर्ड ब्लॉक आहे, ते त्याचं आता अस्तित्व जवळजवळ संपलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी विशेष या ठिकाणी सांगायला पाहिजे, शेतकरी कामगार पक्षाची ही थोडक्यात माहिती सांगितली आपल्याला, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून उभा राहिलेला रिपब्लिकन पक्ष आजच्या घडीला संसदीय कार्यप्रणालीमधून बाद झालेला आहे. म्हणजे संसदीय कार्यप्रणाली म्हणजे विधानसभा, विधान परिषद, लोकसभा याच्यामध्ये त्या पक्षाचे जर आमदार, खासदार, नगर नगरसेवक जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत, प्रत्यक्ष लोकांच्या मताने निवडून जाऊन ते संसदेमध्ये आपलं काहीतरी कामकाज करतील, त्याला संसदीय प्रणाली म्हणतात. त्या संसदीय संसदीय प्रणालीमध्ये रिपब्लिकन पूर्ण बाद झालेला आहे. कारण कुठल्याच विधानसभेमध्ये किंवा विधान परिषद विधान परिषद विधानसभामध्ये रिपब्लिकन पक्षाचा एकही आमदार हा निवडून आलेला नाही. त्यामुळे संसदीय कार्यप्रणालीमध्ये रिपब्लिकन पक्ष शून्य आहे. त्यामुळे लोकसभेत देखील रिपब्लिकन पक्ष हा शून्य आहे. त्यामुळे संसदीय कार्यप्रणालीमधून रिपब्लिकन पक्ष संपत चाललेला आहे. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आपल्याला लक्षात घेतलेलं पाहिजे. आता आपल्याला ज्यावेळा निवडणूक येतात त्यावेळेला प्रत्येक राष्ट्रीय पक्षाच्या सभांमध्ये, मोर्चांमध्ये तुम्हाला निळे झेंडे दिसतील आणि त्यांच्या राष्ट्रीय पक्षांच्या सभांमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या शेकडो असणाऱ्या गटांचे जे नेते आहेत, काही राष्ट्रीय नेते आहेत, त्यांची दोन तीन मिनटं भाषणं देखील होतात. परंतु काही जे हौशी, जे रिपब्लिकन पक्षाच्या नावाने हौशी मंडळी आहेत, निवडणुका उभं निवडणूक उभे राहणारे, त्यांचे डिपॉझिट जप्त होतात. ही परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसते. तेव्हा रिपब्लिकन पक्षाचं संसदीय प्रणालीमध्ये रिपब्लिकन पक्ष हा शून्य झालेला आहे आणि त्या दृष्टीने रिपब्लिकन पक्ष हा संपतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण यापुढील काळात ही जर मंडळी रिपब्लिकन पक्षाची जे मंडळी आहेत आणि त्यांना जर निवडणुकीला उभं राहायची हौस आहे तर त्यांनी पाच पाच दहा वर्ष आपापला मतदारसंघ सांभाळून मतदारसंघात जर काम केलं तर ते निवडून येऊ शकतात. परंतु यासाठी आपल्याला रिपब्लिकन पक्षाच्या जे कोणी निवडणुकीला उभे राहू इच्छितात त्यांनी स्वतःचा मतदारसंघ निर्माण करून आपल्याला त्या ठिकाणी लोकांच्या भावना जिंकावं लागतील, लोकांची कामं करावं लागतील. चार पाच वर्ष त्याच मतदारसंघामध्ये काम करून जर आपण लोकांची मनं जिंकली तर आपण निश्चितपणे निवडून येऊ शकाल. तेव्हा अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्षांची एक हालत झालेली आहे आणि प्रादेशिक पक्षांची देखील गरज आहे, कारण जे सत्ताधारी पक्ष असतात त्यांना जे प्रचंड बहुमत मिळतं आणि त्या बहुमताच्या जोरावर ते लोक हिताच्या विरोधात देखील निर्णय घेऊ शकतात आणि त्यासाठी त्यांची अडवणूक करण्यासाठी, त्यांना प्रतिवाद करण्यासाठी वेगवेगळ्या छोट्या मोठ्या पक्षांचे आमदार निवडून येणं किंवा खासदार निवडून निवडून येणं गरजेचं आहे. म्हणून प्रादेशिक पक्षांचे देखील अस्तित्व टिकणं हे गरजेचे असल्यामुळे मी या छोट्या छोट्या पक्षांच्या संदर्भात आपल्याला मी माहिती देत आहे. खरं म्हणजे या शेतकरी कामगार पक्षाचे सध्याचे जनरल सेक्रेटरी आहेत जयंत पाटील साहेब. हे जयंत पाटील साहेब यांचं पनवेल, अलिबाग, पनवेल, रायगड जिल्ह्यामध्ये मोठं प्रस्थ आहे. त्यांचे त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये त्यांचे उमेदवार हे निवडून आलेले आहेत. आणि जयंत पाटील शेतकरी काम पक्षाचं एक त्यांचे पॉलिट ब्युरो असते आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष नसतो माझ्या माहितीप्रमाणे, आणि त्यांचा जनरल सेक्रेटरी हा त्यांच्या पक्षाचा प्रमुख असतो. तेव्हा सध्याचे शेतकरी कामगार पक्षाचे जनरल सेक्रेटरी आहेत जयंत पाटील. कधी आता मागे जी विधान परिषदेची निवडणूक झाली होती त्या निवडणूक त्यांचा त्यांच्यात पराभव झाला विधान परिषदेमध्ये, ते सातत्य विधान परिषदेवर निवडून येतात. परंतु यावेळेला देखील जयंत पाटील यांचा विधान परिषदेमध्ये पराभव झालेला आहे. परंतु रायगड जिल्ह्यामध्ये जयंत पाटील यांचा चांगला प्रभाव आहे. त्याचप्रमाणे सांगोल्यामधून देखील बाबासाहेब देशमुख म्हणजे गणपतराव देशमुखांचे नातू हे सांगोला जिल्ह्यामधून सांगोला मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत. तेव्हा शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व सध्या तरी महाराष्ट्रामध्ये बऱ्या प्रकारे आहे आणि पुढील काळामध्ये हा शेतकरी कामगार पक्ष उभारी घेऊ शकतो अशी परिस्थिती आहे. तेव्हा अशाच पद्धतीने वेगवेगळ्या या प्रादेशिक पक्षांच्या संदर्भात मी माहिती आपणास देत आहे. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा व आपल्यास आवडल्यास आपण हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीला देखील शेअर करा आणि या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.